क्रिप्टोकरन्सी अर्थात आभासी चलन गेल्या वर्षापासून सर्वाधिक चर्चेत राहिलेला विषय. देशात देखील अनेक तरुण गुंतवणूकदार त्याकडे वळले आहेत. मध्यमवर्गीय लोक सहसा गुंतवणुकीची सुरुवात फिक्स डिपॉझिटपासून करतात आणि एक एक पायरी चढत थोडी गुंतवणूक करून जास्त रिटर्न मिळावेत म्हणून म्युच्युअल फंड आणि शेवटी थोडा आणखी आत्मविश्वास वाढला की शेअर बाजाराची वाट धरतात. आता मात्र गेल्या वर्षीपासून ट्रेंड बदललाय आणि ही पारंपरिक कमी अधिक जोखमीची गुंतवणुकीची वाट सोडून थेट क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणुकीला सुरुवात केली आहे. चला तर मग, क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय आहे, त्यात गुंतवणूक करणं सध्याच्या स्थितीत योग्य आहे का हे समजावून घेऊ. क्रिप्टोकरन्सीबद्दल अजूनही सर्वसामान्यांच्या मध्ये संपूर्ण माहिती पोचलेली नाही. भारतासारख्या देशात तर आर्थिक साक्षरता कमी असल्यामुळं क्रिप्टोकरन्सी म्हणजे अलादीनच्या जीनसारखं काहीतरी असून त्यामधून रग्गड पैसा मिळतो असं काहीसं चित्र सध्या उभं करण्यात आलंय. त्यामुळं विशेषतः रिस्क म्हणजे काय हे माहीत नसलेले तरुण त्याकडे आकर्षित होत आहेत. कित्येकांना त्यातून चांगले रिटर्न देखील मिळालेत. मात्र सध्याची भारतातील क्रिप्टोकरन्सीबद्दलची परिस्थिती समजून घेणं आवश्यक आहे. पाश्चात्य देशात बिटकॉईनसारख्या आभासी चलनाच्या व्यवहारांना मान्यता मिळाली असली तरी भारतात केंद्र सरकारसह रिझर्व्ह बँकेनं अशा चलनातील व्यवहारांच्या बाबत सावधानगिरी बाळगण्याच्या सूचना दिल्या आहेत. अशा वातावरणात रिझर्व्ह बँक डिजिटल रुपया आणू बघत आहे. 8 नोव्हेंबर 2016 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला. त्या दिवसानंतर जवळ
Sample complete. Ready to continue?